रस्ते खड्डे मुक्त कधी होतील असा प्रश्न आता सातत्याने विचारला जातो. महाराष्ट्रभर रस्त्यांची अवस्था ही अत्यंत वाईट झालेली आहे आणि म्हणूनच संताप व्यक्त करून लोक म्हणतायत की हे कधी थांबेल. हे जर थांबवायचं असेल तर सर्वप्रथम ठेकेदारांनी चांगल्या प्रकारे रस्त्यांची कामं केली पाहिजेत. अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेणं थांबवून रस्ते चांगल्या प्रकारे करून घेतले पाहिजेत आणि राजकीय पुढाऱ्यांनी ठेकेदारांकडून पैसे घेणं थांबवलं पाहिजे. ज्या दिवशी हे थांबेल त्या दिवशी रस्ते चांगले व्हायला सुरुवात होईल. आणि तरी सुद्धा जर रस्त्यांवर खड्डे पडले, रस्ते नादुरुस्त झाले तर तात्काळ ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हायला हवे. कारण हा पैसा शासनाचा आहे, तो संगनमताने लुटून त्यांनी रस्ते निकृष्ट दर्जाचे बनवले होते आणि म्हणून त्यांच्यावर ज्या दिवशी गुन्हे दाखल व्हायला सुरुवात होईल आणि रस्त्यावर झालेला खर्च हा अधिकाऱ्यांच्या पगारातून आणि ठेकेदारांच्या प्रॉपर्टीमधून वसूल करून तो रस्ता चांगला ज्या दिवशी व्हायला सुरुवात होईल त्या दिवशी रस्त्यावरचे खड्डे बंद होतील आणि रस्ते चांगले व्हायला सुरुवात होईल.